nagvel म्हणजे विड्याची पानं किंवा खाची पानं, याची वेल तुमच्याकडे सुद्धा आहे का? या झाडाचे चमत्कार चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. घरात कोणतंही शुभकार्य असेल तर पहिला उल्लेख केला जातो तो विड्याच्या पानाचा. या विड्याच्या पानाला केवळ महाराष्ट्रीयन लोकांमध्येच नाही तर इतर धर्मातील लोकांमध्येही विड्याला महत्त्व आहे. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान श्री हरिविष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचं वाटप केलं. त्यात थोडं अमृत शिल्लक राहिलं. त्यावेळी मोहिनीनं उरलेलं अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवलं. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्याच मंडपावर पसरली. हिरवीगार पानं असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला आणि त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधलं. भोजन झाल्यावर देवी देवता या पानाचाच विडा आवडीनं खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागला. तर अशा प्रकारे या विड्याच्या पानाची धार्मिक कथा आहे. आता या विड्याच्या पानाचं एवढं महत्त्व का आहे? तर या विड्याच्या पानाच्या टोकाला देवी लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध देवी सरस्वतीचा वास असतो. त्याचबरोबर डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास आहे, तर पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मगच सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात असं म्हणतात. म्हणून पान सेवन करताना देठही काढून टाकायचं असतं. तर या नागवेलीच्या पानामध्ये अशा प्रकारे देव वास करतात असं म्हणतात. आता म्हणूनच देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा किंवा दक्षिणा ठेवायचा असेल तर त्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला पानाचं टोक येईल असं ठेवून देवास नैवेद्य दाखवावा. कोणाकडेही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. त्याचबरोबर शुभ मानली जाणारी ही विड्याची पानं मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव आपल्या घराबाहेर जाऊ देऊ नयेत. हिरवीगार आणि मस्त हस्ताक्षर असलेली कोवळी पानं नैवेद्यास ठेवावी आणि तांबूल म्हणून द्यावी. आता नागवेलीची पानं म्हणजेच खाण्याचं पान किंवा विड्याचं पान आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आरोग्यासोबतच ते सौंदर्य वाढवण्यातही फायदेशीर ठरतं असं म्हणतात. आता पान खाण्याचे आरोग्यदायी फायदे कोणते? तर जेवल्यानंतर पान खाणं ही प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे. आयुर्वेदातही पान खाण्याचे फायदे नमूद करण्यात आलेत. अगदी आजीबाईच्या बटव्यातही या पानाचा आवर्जून समावेश करण्यात येतो.
या पानाची मूळ चव ही तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, खनिजे, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे पान तयार करण्याचीही एक वेगळी पद्धत असते. या पानामध्ये गुलकंद, वेलची, सुपारी, कात, चुना यांसारखे अनेक मसाले टाकले जातात. त्याचप्रमाणे पानामध्ये टाकण्यात येणाऱ्या मसाल्यानुसार त्यांना वेगवेगळी नावही आहेत. त्याचे आरोग्यदायी फायदे म्हटले तर पोटाच्या समस्या दूर होतात. पान खाल्ल्यानं पचनक्रिया सुरळीत होण्यासही मदत मिळते. त्याचबरोबर तोंडाची दुर्गंधी दूर होण्यासाठीही याचा उपयोग होत असतो. नागवेलीच्या पानांमध्ये असलेली गुणकारी तत्व शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया कमी करण्याचं काम करू शकतात. ज्या लोकांच्या तोंडाला दुर्गंधी येत असेल त्यांनी पान खाणं फायदेशीर ठरतं असं म्हणतात. आता जेवणानंतर पान खाण्याचे अनेक शौकीन असतात, त्यामुळे तोंडाची चव वाढते. त्याचबरोबर दातात पोकळी असेल, दात किडले असेल याचाही त्रास कमी होऊ शकतो. जेवणानंतर पानाचा विडा किंवा नुसतं पान चावून खाल्ल्यानं सुद्धा आतड्या निरोगी राहू शकतात. आता विड्याचं पान हे उष्ण असल्यामुळे वात आणि कफ विकारांमध्ये ते उपयोगी आहे. घशामध्ये कफ साठून आवाज खरखरतो किंवा बसतो, अशा वेळी ज्येष्ठ मध पावडर, कंकोळ, मिरी, कात घातलेल्या विड्याची पान चावून चघळून खावीत असं म्हणतात. यामुळे घसा, कंठ साफ होऊ शकतो. डोकं जड होणं, दुखणं, सतत शिंका येऊन सारखे नाक गळणं अशा सर्दीमध्ये विड्याची दोन पानं, चहाची पाती, धने, आलं, मिरी यांचा काढा तयार करावा. विड्याची पानं देठासकट खावीत, याने पोट साफ होतं असं म्हणतात. आता इथे देठासकट असा उल्लेख आलाय. चुकून माकून कोणी देठासकट पान खाल्लंच तर त्याच्यासाठी तांबूलदान केलं जातं, यामुळे क्षमा याचना होते असं म्हणतात. त्याचबरोबर विड्याच्या पानांमध्ये दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे पिंपल्स दूर करण्यासाठी सुद्धा प्रभावी ठरू शकतात. त्याचबरोबर चेहऱ्यावरील डाग घालवण्यासाठी सुद्धा विड्याच्या पानाचा वापर करता येऊ शकतो. शिवाय विड्याच्या पानांचा फेस पॅक अनेक प्रकारे वापरला जाऊ शकतो. याचबरोबर जेवण झाल्यावर विड्याचं पान देण्याची रीत आपल्या परंपरेत आहे. त्यामुळे लग्न कार्य किंवा सणवार असेल तर आपल्याकडे आवर्जून विडा खाल्ला जातो. धार्मिक विधींमध्ये आपल्याकडे विड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विड्यामुळे खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीनं पचण्यास मदत होत असल्यानं विडा आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. याचबरोबर प्रसिद्ध योगगुरू सद्गुरू जग्गी वासुदेव हाच विडा खाण्याचे फायदे सांगतात. त्यांच्या म्हणण्यानुसार विड्याचे पान हे औषधी आहे आणि ते शरीराला कसा फायदा देतात तर ते सांगतात की या पानात क्षारांचं प्रमाण जास्त असल्यानं अन्नासोबत पोटात काही विषारी पदार्थ गेले असतील तर ते शरीराबाहेर पडण्यासाठी विड्याचं पान खाण्याचा चांगला फायदा होतो. या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असून तोंडातील बॅक्टेरियापासून दूर राहण्यास मदत मिळू शकते. शिवाय तोंडाची दुर्गंधी कमी होण्यास या पानाचा चांगलाच उपयोग होऊ शकतो.
व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, कॅल्शियम सारखे अनेक पोषक तत्व आढळतात, जे शरीराला पोषण देण्यास फायदेशीर ठरू शकतात. आता नागवेल म्हणजेच विड्याचं पान, ज्याला धार्मिक कार्यात आणि आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. सुपारी, चुना, कात, हिरवी पत्ती घालून केलेला विडा दोन्ही जेवणानंतर खावा असं म्हणतात. हा उत्तम बलवर्धक आहे, परंतु त्याचं अतिसेवनही वाईट आहे. ही पानं उष्ण असल्यानं सर्दी, खोकला, ताप यावर गुणकारी तर आहेच. त्याची वेल फार सुंदर असते. या वेलीला फार सूर्यप्रकाश लागत नाही. घरातही पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी नागवेलीचं रोप लावावं. वेलीला काठीचा आधार देत राहावा. बाकी फार मशागत करावी लागत नाही. त्याची वाढ भरभर होते. ते जितक्या वेळा खुडलं जातं तेवढ्या वेळा ते जास्त वाढतं असंही म्हणतात. आता नागवेलीची वेल लावायची असेल तर ती घराच्या कोणत्या दिशेला लावावी असाही प्रश्न पडतो. तर ईशान्य कोनामध्ये उत्तर पूर्व दिशेला फूल असलेलं रोपटं आणि वेल लावलं जाऊ शकतं. घरामध्ये झाडं लावल्यानं वातावरण थंड राहतं. हे पर्यावरणासाठी सुद्धा फायदेशीर आहे. हिरवळीमुळे घरात राहणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार नष्ट होऊ शकतात आणि सकारात्मकता वाढते. शिवाय ईशान्य कोन देवांची दिशा मानली गेली. या नागवेलीच्या पानात देवांचा समावेश असल्यानं या दिशेला विड्यांच्या पानाची वेल लावण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्यासाठी देवी देवतांच्या पूजेमध्ये विड्याच्या पानांचा वापर केला जातो. पूजेमध्ये विड्याच्या पानांचा वापर केल्यामुळे घरात सकारात्मकता राहते. त्याचबरोबर तुम्ही या पानांचे काही चमत्कारिक उपाय सुद्धा करू शकता. शुक्रवारच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते आई लक्ष्मीला अर्पण करावं. यामुळे आपल्या आर्थिक अडचणीही दूर होऊ शकतात. त्याचबरोबर व्यवसायात प्रगती हवी असेल तर विड्याचे पान खूपच शुभ मानले जाते. शनिवारच्या दिवशी पाच पाच विड्याची पानं आणि पिंपळाची पानं घ्यावीत. ही पानं एका धाग्यानं बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवावी. असं मानले जातं की या उपायामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. शिवाय मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर भगवान हनुमंताला एका विड्याच्या पानासोबत गूळ आणि हरभरा अर्पण करावा. यामुळे भगवान हनुमंताचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं सांगितलं जातं. तर नागवेल म्हणजेच विड्याचे पान किंवा खाण्याचे पान याची वेल तुमच्याकडे असेल तर हे चमत्कार तुम्ही सुद्धा अनुभवू शकता. तुमच्याकडे सुद्धा नागवेल आहे का? तुम्ही त्याची कशी काळजी घेता आणि काय उपाययोजना करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.